नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुंबई ठाण्यासह कल्याण डोंबिवली, टिटवाळा, वसई, विरार परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. मुंबई शहरासह उपनगरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई, विरार परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. ऐन मे महिन्यामध्ये पाऊस कोसळल्यानं उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र अचानक आलेल्या पावसानं चाकरमान्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पावसाचा फटका मुंबई लोकललाही बसला, तर टिटवाळा परिसरातील अनेक झाडे, विद्युत पोल पडले. मुंबईतील अवकाळी पावसानं मध्य रेल्वेची लोकल सेवा उशिरानं सुरू आहे. तब्बल वीस ते पंचवीस मिनिट लोकल सेवा उशिरानं सुरू आहे. सीएसएमटीहून ते कर्जतकडे जाणारी लोकल सेवा विस्कळीत झाली. मध्य रेल्वेला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जोरदार वाऱ्यानं ओव्हरहेड वायर्समध्ये समस्या येत असल्यानं गाड्या उशिरानं धावत आहेत. हार्बर लाईनवर गाड्या पाच ते सात मिनिट उशिरानं धावत असल्याची माहिती मिळते. भारतीय हवामान विभागानं एक नवीन इशारा जाहीर केला. पुढील तीन ते चार तासामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. यासोबतच गडगडाटी वादळ आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तविण्यात आली. हवामान विभागानं नागरिकांना बाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन केलं. मुंबई उपनगरातील कांदिवली, बोरिवली आणि दहिसर भागात जोरदार पावसासह हलक्या सरी कोसळताना दिसत आहेत. तसेच सायन, कुर्ला आणि चुनाभट्टी परिसरात देखील रिमझिम पाऊस पडताना दिसतोय. ठाण्यातही सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. ऐन मे महिन्यातच पाऊस कोसळल्यानं उकाड्यानं त्रस्त झालेल्या राज्यातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र अचानक आलेल्या पावसानं त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. गेल्या काही दिवसांपासून तापमानात मोठी वाढ झाली असल्यानं ठाणेकर उकाड्यानं हैराण झाले होते. आता या पावसानं तापमानामध्ये घट होण्याची शक्यता आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.